आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. लातूर लोकसभा मतदारसंघात दिनांक 7 मे 2024 रोजी मतदान होणार असून यासाठी राज्य शासनाने सार्वजनिक सुट्टी जाहीर केली असून प्रत्येकाने आपला मतदानाचा हक्क बजाविण्याचे आवाहन उपजिल्हा निवडणूक अधिकारी डॉक्टर भारत कदम यांनी केले आहे.
नमस्कार, मी डॉक्टर भारत कदम, उपजिल्हा निवडणूक अधिकारी, जिल्हाधिकारी कार्यालय लातूर. लातूर जिल्ह्यात 7 मे रोजी मतदान सुरू होणार आहे. आपण सर्वांना माहीत आहे की 7 मे रोजी महाराष्ट्र शासनाने भारत निवडणुकाच्या निर्देशाप्रमाणे मतदान करण्यासाठी सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे. शासकीय कार्यालयामध्ये किंवा शासन अंगीकृत उपक्रमामध्ये काम करणारे सर्व अधिकारी कर्मचारी, दुकान आस्थापनामध्ये किंवा विविध ठिकाणी जे कामगार म्हणून काम करतात, या सर्वांना या सुट्टी मतदान करण्यासाठी जाहीर करण्यात आलेली आहे. या सुट्टीच्या अनुषंगाने आपण इतरत्र कुठे न फिरता आपल्याला मतदानाचा जो अधिकार दिलेला आहे, पॉवर डेलिगेशन आपले जे द्यायचे आहेत, आपल्या वतीने आपल्या संसदेमध्ये जो प्रतिनिधी पाठवणार आहोत ते आपल्या वतीने तिथं काम करण्यासाठी आपले पॉवर डेलिगेट करतोय, तर ते पॉवर डेलिगेट करण्याच्या अनुषंगाने 7 मे रोजी जे सुट्टी देण्यात आलेली आहे त्या सुट्टीच्या अनुषंगाने आपण आपल्या मतदान केंद्रावर जाऊन आपल्या मतदानाचा हक्क बजावावा अशी आपल्याला मी विनंती करतो. त्यासोबतही हे सांगू इच्छितो की इसेन्शियल सर्व्हिसेस, अत्यावश्यक सेवा पुरवठा करणारे काही विभाग असतील, काही कारखाने असतील, काही आस्थापना असतील, इथल्या कर्मचाऱ्याला पूर्ण दिवसभर सुट्टी देता येत नसेल तर अशा आस्थापनांनी माननीय जिल्हाधिकारी यांची पूर्वपरवानगी घेऊन कमीत कमी 2 तास तरी त्या अधिकारी कर्मचाऱ्याला मतदान करण्यासाठी उपलब्ध करून द्यायचे आहे. तथापि त्यांनी माननीय जिल्हाधिकारी यांची पूर्व परवानगी घेणे अत्यंत आवश्यकता आहे. त्यामुळे सर्व मतदारांना ज्या आस्थापनामध्ये काम करणारे, त्या उद्योग क्षेत्रामध्ये काम करणारे आहेत, विविध कारखाने असतील, दुकाने असतील, हॉटेल्स असतील, ट्रॅव्हल एजन्सी असतील किंवा विविध उपक्रम असतील, जिथं कामगार म्हणून किंवा अधिकारी कर्मचारी म्हणून आपण जे कामकाज करतो त्या सर्वांसाठी भारत निवडणूक आयोगाच्या निर्देशाप्रमाणे महाराष्ट्र शासनाने आणि जिल्हाधिकारी लातूर यांनी सुट्टी जाहीर केलेली आहे. त्या 7 मे रोजी आपण सुट्टीच्या दिवशी सर्वांनी मतदान केंद्रावरून आपल्या मतदानाचा हक्क बजावा अशी मी आपल्याला विनंती करतो. धन्यवाद.